तुम्हाला सांगतो, बारामती ॲग्रो त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया पार पाडून त्याचा आम्ही सांगतो त्या कारखान्याचं व्हॅल्युएशन केलं, 35 का 40 कोटी रुपये व्हॅल्युएशन झालं आणि त्याची स्टॅम्प ड्युटी आम्हाला 1.5 ते 1.75 कोटी रुपये ही सोलापूरच्या ट्रेझरीमध्ये भरावा लागली. आणि त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून आदिनाथमध्ये ताबा घेण्यासाठी आलो. त्यावेळेस काही घडलं, मी बऱ्याच वेळा बोललोय. हे जेऊरचे मासे, ह्याला कुणीतरी तिथून फोन केला की आमच्या आता नोकऱ्या जाणार, अमुक होणार. आणि मग तुम्हाला माहिती की आदिनाथ कारखान्या बंद पडण्यामागे कामगार सुद्धा बरेच आहेत. अतिशय काय काय कामगार नालायक आहेत, काही त्यांना घेणं देणं नाही. आणि अशा कामगार तुम्हाला सांगतो, कुणीतरी फोन केला आणि लगेच हे मासे तिथं कारखान्यावरती आले. यांनी अगोदर तुम्हाला सांगतो एमडीला पण सांगितलं होतं, एमडी त्यांचा पाहुणाच होता. सकाळी आमचं बोलणं झालं, दिदीचं त्याचंही बोलणं झालं. सगळ्या प्रक्रिया आम्ही 12-12:30च्या दरम्यान करणार होतो आणि सगळ्या गोष्टी ऑनलाईन होणार होत्या. परंतु नारायण पाटलांनी त्या ठिकाणी त्या एमडीला दम दिला, त्याला येऊ दिलं नाही आणि म्हणून पुन्हा स्वतः नारायण पाटील तिथं आला. आता सकाळी संगोबाच्या भाषणामध्ये तर त्यांनी सांगितलं, मी तिथं गेलो, आमचा असा उद्देश होता, आमच्या वडिलाचं स्वप्न. अरे मग तुझ्या वडिलाचं स्वप्न तुम्ही 2 वर्ष कारखाना चालवलाच ना. त्या ठिकाणी आमची हुज्जत झाली. मला त्यांनी सांगितलं, मला मगाशी कोणीतरी सांगितलं भाषणामध्ये की आम्ही काय त्याला मारलं फिरलं नाही. तुझ्या काय बापाचा आहे, हात लावायची कोणाची ताकद आहे का आम्हाला? आम्ही काय असं कोणाच्या बापाला घाबरतो काय? उद्या जेऊरच्या ग्रामपंचायत पुढे भाषण करायची माझी तयारी. उगं कुणी बी यायचं काय जणू काय गुंडाराज चाललंय काय इथं? मी त्याला मारलं नाही. अरे मारा काय तुझ्या खातो आम्ही. अरे मी कायदेशीर आहे, मी इथला सभासद आहे, मी व्हाईस चेअरमन होतो आणि तू म्हणतो इथं थांबायचं ना, आम्ही खंबीर आहे. मी काय बारामतीचा होतो? म्हणजे असं काहीतरी अज्ञान पण करायचं. एक तर त्याला बोलायचं काही कळतच नाही, आडमूठ ठोकळायचं. आता तुम्ही तर बघितलं असेल आडमूठ ठोकळा कसा बोलतो. आता आडमूठ ठोकळ्याला भाषेत मामा ती मगाशी काय म्हणलं माहिती का, माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. तुम्ही अजून मी क्लिप आहे नीट ऐका, काय म्हणलं ती, आभार व्यक्त करतो.
मगाशी तुमच्यावर भाऊनी एक आरोप केला की तुम्ही 234 कोटीचा दावा केला म्हणजे त्याविषयी.
तो कायदेशीर भाग आहे. आम्ही मामाच्या हातात कारखाना आल्यानंतर मीच विड्रॉल करून देतो, विषय संपला आमचा. आमची एकच इच्छा आहे, फक्त कारखाना चालावा. ज्या दिवशी मामाचं पॅनल तिथं निवडून येईल त्या दिवशी आम्ही कारखान्याचं सगळं विड्रॉल करून फेकून देतो, त्याची काळजी करू नका. पण बंधूंनो, भाषा कशी, तुम्ही बोलताय काय? आज तुम्ही पाक बजवाटलो करून टाकलं. ह्या प्रक्रिया पार करताना त्यांच्या हातात कारखाना मिळाला, महेशराव स्टेजवर आहे, सोन्याचा दूर काढतो. आता कारखान्यातून सोन्याचा दूर निघालेला महाराष्ट्रात नाही, जगात कुठे निघत नाही. पण काय ते वाचाळासारखं बोलायचं, कारखान्याचा मी सोन्याचा धूर काढेल. आज तर काय म्हणलं, मी आमदारकी पणाला लावी, नसली तरी चालेल, गेली तरी चालेल. आणि मग सगळ्या आम्हाला ज्यावेळेस तुम्ही बाहेर काढलं किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही कारखान्यात आला, कारखाना तुम्ही चालू केला, मग 70,000 क्रशिंग का झालं? दिलता ना तुम्हाला चान्स. 2 वेळा तुम्ही तिथं आला, एक वेळ 5,000 क्रशिंग झालं आणि एक वेळ 70,000 झाला. मग तेव्हा कुठं सोन्याचा दूर गेला का? तुला कारखाना बंद झाल्यावर आठवतं.
बघा ना तुम्ही, म्हणजे वस्तुस्थिती लक्षात घ्या बंधूंनो. आपण आजपर्यंत करमाळा मी तर 20 वर्ष बारामती ॲग्रोमध्ये काम करतो. आता त्यांनी बरंच काढलं पगार पिगार, आता ती बी निवडून गेलाय तिथं. मामा पगार आमदाराला आहे ना, मग त्याला म्हणा तू बी पगारच घेतो ना, पगार बी घेतो आणि कमिशन बी खातो, डबल धंदा ह्याचा. पीएचे पैसे तेच घेतो, मोबाईलचे पैसे तेच घेतो, एखादं कार्यालय काढतं त्या कार्यालयाचं भाडं, ड्रायव्हरचा पगार मिळतो. आम्हाला माहिती आहे ना, आम्ही आमदार बरोबर फिरलोय, आम्हाला माहिती आहे. ऑफिसचं भाडं मिळतं, हे मासे त्या जीवरचं कार्यालय वापरतात ग्रामपंचायतचं. तिची सुद्धा दानत नाही की एखादं संपर्क कार्यालय करमाळ्यामध्ये काढावं, लोकांच्या सुविधा अडीअडचणी बघाव्यात, काहीच नाही. तुम्हाला सांगतो, कळायला त्याला येतच नाही काय करत, आपणच मूर्ख आहे, त्याला काय करणार. त्यात आम्ही पण आहे, आम्ही म्हणजे पक्षाने उमेदवारी दिल्यामुळं आम्ही तिथे. म्हणजे अशा पद्धतीने रेल्वेचं तिकीट मिळतं, विमानाचं तिकीट मिळतं आणि तू माझ्या पगारावर आला लगेच. म्हणजे मुद्दा वेगळा सोडायचा. अरे बाबा, मामा सुद्धा पगार त्यांच्या कारखान्यात घेतात, विचारा त्याला. जी कुठलीही एखादी मल्टीस्टेट कंपनी असेल तर त्या डायरेक्टर बोर्ड त्याच्यामध्ये त्याला पगार असतोच. त्याला म्हणून कायदा जरा समजून घे, तू सुद्धा पगारच खातो ना. जनतेने मतं बी दिली, तू कॉन्ट्रॅक्टरची बिलं बी कमिशन खातो, पोरगा वाळू उपासतो, अजून करता तरी किती. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, तालुक्याला उल्लू बनायचं काम चालू आहे. शपथ सांगतो तुम्हाला, आम्ही मामाला त्या दिवशीच म्हणलं, मामा तुम्ही उभा राहताय, तुम्ही कारखान्याचे चेअरमन होताय, म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहे. आणि काही झालं तरी बंधूंनो, हा कारखाना मामाच्या ताब्यामध्ये द्यायचा म्हणजे द्यायचाच. द्यायचा का? नक्की सांगा. कारण कसं आहे, तुम्हाला तळमळीने सांगतोय, आम्ही सुद्धा हळगाव कारखाना इथे चालवतो. इतका बी काही लोकांचा ऊस तिथं असेल, अख्खा सीनापट्टा ऊस आणते, संतोष पाटला सुद्धा ऊस आम्ही आणलेला आहे. भाव आम्ही योग्य दिलाय. जो कारखाना बारामती रेट देतोय तोच हळगाव देतोय. तिथली मुलं आम्ही कामाला घेतले. आणि ज्यावेळेस ऊस जास्त होईल, तुम्हाला आज मी शब्द देतो, आदिनाथना तिकडला ऊस राहील, मामा सीनापट्टा आम्ही अख्खा तुम्हाला सांगतो, तुमची कसलीच अडचण होऊ देत नाही. रेट पण आम्ही दर चांगला देऊ. कुठे ह्याच्या नादी लागता, ह्या गुडघ्याच्या वाटोळ करून घेताल तुम्ही. स्पष्ट सांगतो, आम्ही ज्या पद्धतीने बोलतो त्यांनी काही माझ्या तक्रारी करू दे, मला काही फरक पडत नाही. म्हणजे असं काहीतरी बोलायचं की मला माझ्या वडिलाचं स्वप्न पूर्ण करायचं. मग आता आम्ही काय म्हणलं का, तू काढ एक प्रायव्हेट कारखाना, दे आमच्या उरावर रेट आणि मग कर स्वप्न पूर्ण. इथं 28,000 लोकांनी सभासदांनी शेअर्स भरले, त्यांच्या कामाचे पैसे तिथे, आणि तू स्वप्न पूर्ण करायला निघाला. काही बोलायचं तुम्हाला नको म्हणलं होतं काय? कारण एक कारखाना तू मामाच्या कारखान्याला नावं ठेवतो, अरे त्या मामाने कारखाना विकलाच नाही, ती सांगेल त्याला काय करायचे ती. कुठला शेतकरी तुमच्याकडे गेला का की मामाने कारखाना विकल्यामुळे आमचं लय वाटोळ झालं? कुठला शेतकरी यांच्याकडे गेलाय का? पण काहीतरी मुद्दा काढायचा, विनाकारण कुठेतरी परपडत जायचं. अख्ख्या मी सगळं त्या भाषण ऐकत होतो, एकानेही कारखान्याचं नियोजन सांगितलं नाही.
की आम्ही कारखाना आल्यानंतर कसं जाणार आहे, त्याला प्राथमिक काय करणार आहे. मला सांगा, प्रचार पूर्ण व्हायच्या आधी मामाने आम्ही दोघांनी वेळ घेतली आणि अजितदादाकडे गेलो. मामा म्हणले, आबा उद्या हे सगळं गळ्यात पडल्यावर मला तर ही फिरून बी द्यायची नाहीत म्हणले, की पहिले दादाकडे जाऊ. बाबा तुम्ही जबाबदारी घेत असाल तर मी पुढे जातो, नाही तर झाला तिकडे म्हणले आपण मागे घेऊ. पण तुम्हाला सांगतो, 45 मिनिटं आम्ही तिघच होतो. ज्या 45 मिनिटांमध्ये अजितदादांनी ज्या पद्धतीने मामाला सांगितलंय त्यांना ते बी वाटतंय कुठेतरी व्हायरल झालं. कबीर साहेब की म्हणजे अजितदादा असं बोलतच नाही. आता काय अजितदादा यांना तो इतरांना जाऊन म्हणावं, हे काय म्हणतात आम्ही अजितदादाकडे जाऊ शकतो, साहेबाकडे जाऊ शकतो, सगळीकडे जावं. आणि विचरानं बाबा ती संजय मामा सुभाष गुळवे असं सांगतात, तुम्ही असं बोललाय का? विचरा, खातर जमा करा. त्याच्यामुळं हे काहीतरी तुम्हाला सांगतो दिशाभूल करायची. ह्या माणसाने तिथं अख्खा शब्द घेतला, अजितदादांनी शब्द दिला, तुझं सगळं पुनर्गठन करून देतो, तू कारखाना चालव, मी तुझ्या बरोबर आहे. आणि अजित पवारासारख्याचा शब्द तुम्हाला माहिती आहे, ती सांगायची कोणाला गरज नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टीत आम्ही अजितदादाबरोबर काम केलं. आदिनाथ कारखान्याचं व्हाईस चेअरमन असताना मी अजितदादाला मोळी टाकायला आणलं होतं. म्हणजे आदिनाथ कारखान्याबाबतीत सुद्धा ह्यांचं चांगलं लक्ष आहे. केवळ मामाला ताकद द्यायची. आणि त्यावेळेस सुद्धा ह्या सगळ्या अंतरच्या गोष्टीत मामाला आम्हाला माहितीये की बारामती अग्रो कारखाना घ्यायच्या आधी सुद्धा अजितदादांनी मला आम्हाला मामाचं नाव सांगितलं, हे त्याला कारखाना घेऊन दे. हे भाषा होती अजितदादाची की त्याला चालू दे कारखाना, तो चांगला चालू. मग आता योगायोग आलाय, आम्ही बी बाजूला गेलोय, योगायोग पुन्हा मामा झालाय, द्या ना कॉपरेटिव्ह कारखाना ताब्यात. आणि बघा एका सीझनला काय होतंय. तुम्हाला सांगतो, हा माणूस तिथं रात्रंदिवस थांबणार आणि कारखाना एक नंबरच चालून दाखवणार. हे आम्हाला खात्री आहे, पवारांना खात्री आहे. आणि त्याच्यामुळं इतक्या तळमळीने आम्ही सांगतोय की ही पहिली आणि शेवटची संधी बंधून तुम्हाला आहे. काही ऐकू नका. आमदार गेला आला त्यांनी काही फरक फारसा पडत नाही. ह्यांचे इतकं पैसे तर प्रत्येक बजेटला ते आणू बी शकत नाही, पण सत्ता बी नाही. आम्हाला माहिती, रोहित दादा सुद्धा त्या मतदारसंघातला राष्ट्रवादी काँग्रेसचाच आमदार आहे, ती सगळी गप्प बसलेत आणि ह्यालाच कुठनं निधी येतोय काय माहिती. होय मामा, रोहित दादा म्हणतात सत्ता नाही, आपल्याला पैसे नाही, आणि हे म्हणतो मी कोटीने पैसे आणतो, तर कुठं आणणार आहे? कारण आपल्याला कळत नाही आपण. आणि कुणाकडे बी जाऊ, मी कुठल्या बी पक्षात जाऊ, अरे तुला कोणीच घेणार नाही बाबा, तू घ्यायला जाऊन तर बघ, तुझी तिसऱ्या दिवशी आमदारकी जाईल, काही गप्पा आणतो तू, कळत बी नाही काय, काहीच होत नाही. त्यांना तिथे तुम्हाला सांगतो माणसं आमदार बाहेर काढायला तिथं इतकी गर्दी, इतक्या फुल मेजॉरिटीचं सरकार आहे, ही ओळखत पण नसेल कोणाला. हे गप्पा मारू नये, तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका. स्पष्ट सांगतो, आम्ही दिवसातून तुम्हाला सांगतो 12-12 तास काम करतो. एवढं सगळं करून धावपळीत यायचं, आम्ही इथं पुन्हा ह्या सगळ्या करतोय. आम्ही सुद्धा सकाळी 9ला काम, सकाळी 7 वाजल्यापासून लोकांचे कामं करतोय, ऑफिस सांभाळतोय आणि आम्ही हे पण करतोय. आम्हाला फालतू वेळ सुद्धा मोकळा नाही बंधू.
आज मामाची बी तीच परिस्थिती. आणि मामाच्या कारखान्याचं 10 वेळा तुम्ही काढता ना, त्यांनी त्याची इक्विटी ठेवली, त्याची मालकी हक्क आहे, त्याचं सगळं मॅनेजमेंट तिथे आहे. का मामाने सगळं तुम्हाला गटुडं सांगावं तपलं? मामा हुशार आहे, कमी बोलतोय पण काम जास्त करतोय. आणि अशा माणसाला तुम्हाला सांगतो सहकार्य करायची आणि सपोर्ट द्यायची आज गरज आहे. काही मामाला फरक पडणार नाही, कारखाना नाही आला तरी सगळ्यात तो चांगलाच ओपन. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा की प्रत्येक वेळेस संधी आपल्याला येते आणि ती संधी तुम्हाला सांगतो असं काहीतरी उल्लू बनवायचं, कुठंतरी भावनिक करायचं आणि तुम्हाला सांगतो आपण प्रत्येक वेळेस फसतोय. म्हणून कारखान्याच्या इलेक्शनला जागरूक राहा तुम्ही. चला छत्रपती कारखाना, माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, काही सभासद जागरूक आहे, काय ताकद आहे. एखादी गाडी जरी गेटच्या बाहेर गेली तरी ती सभासद नोंदवून ठेवतो. इतक्या वाजता चेअरमन गेला, माघारी कधी आला, ती पुन्हा विचारतात. प्रोसिडिंगला घ्यावं लागतं मामा, एवढं प्रोसिडिंग आहे. आणि ते प्रोसिडिंग वाचल्यावर कळतं की 3 वाजता चेअरमन गाडी घेऊन गेला आणि गोडवानच गाडी कधी आली, इतके इतके वाजता आली. मग ती त्यावेळेस तुम्ही काय केलं कारखान्याचं काम, हा जबाब विचारणारा सभासद आहे. आणि आपण तुम्हाला सांगतो काही विचारत नाही, आम्ही आपलं कुठेतरी भावनिक जातो आणि ती आपली संस्था आहे, त्याचा प्रपंच चालणार आहे, त्याचा लेखाजोखा तुम्ही विचारला पाहिजे. 12-12 तास 2-2 दिवस तिथं जनरल मिटिंग चालते. आपली तुम्हाला सांगतो पुढे 10-15 बसवायची, त्याला काय घोषणा द्यायच्या, मंजूर मंजूर पाकिट घ्यायचं, निघाला घरी. म्हणजे आपण इतके स्वस्तात विकले जातोय आणि भावनिक होतोय. संस्थेमध्ये भावनिक होऊ नका. संस्था ही आपल्या आपल्या हक्कावरती, आपल्या शेअर्सवरती ती उभा राहिलेली, तुमचा तेवढा अधिकार आहे, तेवढा तुमचा त्याच्यावर काय म्हणतात त्याला मालकी आहे. आणि मालकाने तुम्हाला सांगतो म्हणायचं की मला चिवड्याचं पाकिट देऊन मी जातो, अरे काय धंदा आहे का आपला? आपण जागरूक राहा. संधी चांगली आली, मी तर म्हणतो पाहुण्या रावळाचं सुद्धा मतदान तुम्ही यावेळेस बोलवा आणि बघा तुम्ही एकदा काय होतंय ती. तुम्हाला सांगतो ती झोपतच नाही आणि लगा चालवायचंच नाही कारखाना. बरं चालवायला संधी होती, तुम्ही 2 वर्ष चालवायला पाहिजे होता. आणि चालवून जर इलेक्शन लागलं असतं आता तर तुम्हाला सांगतो मामाची ताकद नव्हती आणि आमची पण ताकद नव्हती की त्याला विरोध करायची. पण 2 वर्ष तुमच्यात दिलं का मामाने विरोध केला का? बरं बारामती अग्रोने काय विरोध केला का? अजिबात नाही. आम्ही आत्ता दाखल केलंय कोर्टामध्ये की ज्यावेळेस ही सगळे अपयशी ठरले, बँकेने आम्हाला थोडंसं फसवलं, आम्हाला काय काय अडचणी आल्या आम्ही बघितलं, मग आम्ही कोर्टात गेलो. पण ज्यावेळेस तुम्हाला सांगतो हीच मामाची पार्टी आल्यानंतर आम्ही त्या दिवशी आम्ही सगळं सहकार्य करू, काही अडचण येणार नाही आणि कारखाना तुम्हाला सांगतो चांगलाच चालणार. तुम्ही फक्त जागरूक राहा, कुणालाच फसू नका. कारण आम्ही सुद्धा चांगल्या माणसांपाशी काम करतोय की बारामती अॅग्रो 1200 टनाचा कारखाना आज 22,000 चालतोय आणि 22 लाख क्रशिंग गेल्या वर्षी केलतोय, ह्या वर्षी 17 लाख क्रशिंग केले. 7 तालुक्यातनं ऊस आणतोय, 4 जिल्ह्यातनं आम्ही ऊस आणतोय. म्हणजे सोपं नाहीये.
एक 15 मिनिटं कारखाना बंद राहिला तर 1 किलोमीटर लाईन लागते. म्हणजे एवढं बी आम्ही 4 कारखाने चालवतो. एक कॉपरेटिव्ह कारखाना आम्ही चोपड्याचा चालवायला घेतलाय, कन्नड कारखाना आमच्या मालकीचा आहे आणि हाही कारखाना आमच्या मालकीचा आहे. चारही कारखान्याचं मॅनेजमेंट मी बघतोय, ही गर्वाने सांगतोय, कारण तेवढा आम्ही वेळ देतोय. ही काय सांगतात त्यांना तुम्हाला सांगतो, एक तासात जाऊ द्या, नारायण पाटलांनी सांगू द्या, मुळी टाकल्यापासून साखर पर्यंत प्रोसिजर सांग. काय सांगितलं त्यांनी आज? काहीच नाही. मी काय बी करील, मी काय असं चालतं का? होय कबीर साहेब, असं मोहम चालतं का? मी काळजी करू नका, मी सगळं बघतो, तू काहीच बघत नाही. असं नसतं. काहीतरी व्हिजन ठेवा, कुठेतरी लोकांना अजेंडा द्या की आम्ही आत गेल्यानंतर काय करणार आहे, आमची ही प्रोसिजर राहणार आहे, आम्ही पैशाचं नियोजन असं करणार आहे. आम्ही दादांना उठून दिलं नाही मामाने. मला क्लिअर सांगा, मला उद्या जाऊन तिथं हे करायचं नाही, तर फोटो सुद्धा काढले नसते दोघांनी, नकोच, आम्ही गेलोच नाही म्हणलं. ज्या वेळेस दादांनी शब्द दिला काळजी करू नका, आणि तेव्हा आम्ही फोटोला उठलो, नाही तर दादा आपण गपचूप आलतो, आपलं जाऊ, कोणालाच माहित नव्हतं. उद्या ते जर बाबा म्हणला की मला माहित नाही, मी काय मदत करणार नाही, तर आम्ही म्हणलं तो आता काय करायचं, हे लक्षात ठेवा. हा मामा पहिली आर्थिक व्यवस्था करून ठेवली, त्या कारखाना कसा चालवायचा त्याचा सगळा प्लॅन केला, आणि मगच तुम्हाला सांगतो आज आम्ही छाती ठोकपणे तुम्हाला सांगू शकतो की आम्ही चालवणारच, ही लक्षात ठेवा. आणि ह्यांच्याकडे काहीच नाही म्हणते, ह्याच्या पाया पडू, त्याच्या सगळं लोटांगण घालू, लोटांगण घालून पैसे मिळतात का? होय, व्यवहार असतो, त्याला काहीतरी कारखान्याला काय तुझ्याकडे बघून पैसे देणार आहेत काय? कारखान्याचं इथं तुम्हाला सांगतो, एक ह्यांनी इन्स्टॉलमेंट भरलं नाही, ह्याच नारायण पाटलांनी बँकेबरोबर करार केलता आणि 3 महिन्याला ह्याला 3.5 कोटी रुपये भरायचे होते, रुपया सुद्धा भरला नाही. 4 वर्ष झालं, पुन्हा जैसे ते सगळं कर्ज झालं. NCDC बँकेचं आम्ही 42 कोटी रुपये होतं ज्यावेळेस बारामती अग्रो घेत होतो, मी 3 वेळा दिल्लीला गेलो होतो, त्याचा आता 72 कोटी रुपये झाले. म्हणजे 42 आणि 32 ह्याला जबाबदार कोण? त्याला फक्त नारायण पाटील जबाबदार आहे कारखान्याचा बोजा वाढवायला. त्यावेळेस जर आदिनाथ कारखाना बारामती अग्रो चालवला असता तर तुम्हाला सांगतो आज कारखाना नील झाला असता, नील. म्हणजे ह्याला माझा राग तोच आहे, तो जरी पक्षाचा आमदार असला मला काही त्याला मागायचं नाही, मी खंबीर आहे, मला पवार साहेब आहेत माझ्याबरोबर, तुझी काही गरज नाही मला. म्हणजे ही माझी परिस्थिती का सांगतो हक्काने बंधूंनो, की कारखाना जर उद्या त्याचा पॅनल असताना मामाचं माझं जुळलं नसतं, मी घरी बसलो असतो, पण त्याच्या स्टेजवर गेलो नसतो. कारण आम्हाला बोलाचे पाय पाळण्यात दिसतात, ह्यांच्यापाशी काय अजेंडा आहे? तुम्हाला माळूचे 2 गाड्या वापरल्या, थोडं कमिशन मिळलं की तुमचं संपलं. अरे तुम्हाला जर व्हिजन घ्यायचं असेल तर त्याला फार मोठं प्लॅनिंग लागतं. आणि रोहित पवार पाठिंबा देतो ह्याचा विचार करा, नाहीतर आम्ही अजिब घरात बसलो असतो, आम्ही नसतो गेलो त्याच्या स्टेजवर, मी तर नसतो गेलो मामा. लोकांनी मला विचारलं असेल का तू सांगत होता, आता तर तू नारायण पाटलाचं बापूचं स्वप्न पूर्ण करायसाठी निघाला. हे बाबा तुझं तू पूर्ण कर स्वप्न, आमच्याच्याने काय होणार नाही, कारण आम्हाला माहिती तू काहीच करू शकत नाही.
म्हणजे अशा पद्धतीनं ज्यावेळेस मामा स्वतःचा फॉर्म भरला, मामा चेअरमन होतो म्हणल्यानंतर, आणि मामाला विचारा 3 वर्षापूर्वी सुद्धा मी म्हणलो होतो, मामा फक्त तुम्ही चेअरमन झाला तरच कारखाना वाचेल, नाही तर वाचत नाही. आणि म्हणून मामा योगायोगाने तयार झाला. हे तुमचं आमचं नशीब आहे. कुणी काही यांनी म्हणू द्या, तुम्ही यांच्या विश्वासाला 17 तारखेपर्यंत कानाचा खडा लावा, काय भरायला ते भरू द्या, किती बी टीका करू द्या, फक्त लोकांची टिंगल करता येते आणि हसावत्या. अरे हसाय लोक आणतो काय आपण? तुमचा वेळ थोडा आहे का? तुम्ही इथून यायचं, आमची वाट बघायची आणि आम्ही तुम्हाला हसवून लावायचं. इंदुरीकराचं कीर्तन लावलं तरी तुम्ही हसताय की, त्याला काय लागतंय? टाइमपासला काय लागतंय सांगा. आज मोबाईल आहे, व्हिडिओ आहे, युट्यूब आहे. म्हणजे आपली ह्यांनी तुम्हाला सांगतो थट्टा चालवली, कुठली तरी उदाहरणं द्यायची, काहीतरी सांगायचं, कार्यक्रम संपला. म्हणून ही इलेक्शन आम्ही का तळमळीने सांगतोय, पुन्हा तुम्हाला वाली नाही. मी म्हणत नाही तुमचा ऊस जाणार नाही, कारखाने भरपूर झाले, ऊसाला काही अडचण नाही, उद्या आम्ही हळगाव वाढवू, तो विषय नाही. विषय आदिनाथचा आहे, तुमच्या मालकाचा कारखाना आहे, तुमचा कारखाना आहे, तुमच्या सभासदाचा कारखाना, आणि त्या सभासदाच्या कारखान्याला चांगला न्याय द्यायचा, मतभेद बाजूला सोडा, ही पार्टीवर जाऊ नका. कारण आदिनाथ कारखान्यामध्ये भाजपचा बी शेअर्स आहे, शिवसेनेचा आहे. शेतकऱ्याला पक्ष नसतो, शेतकरी राजा असतो, त्याच्यावर कुणी बी हल्ला करतोय आणि त्याला जोडतोय, तो आपल्या पार्टीचा, तुझं ते काम नाही काय केलं, सगळं ऐकून घ्या. आणि तुम्ही मात्र तुम्हाला सांगतो रायगावकरांनी दाखवून द्या की खरंच तुम्हाला सांगतो आम्ही म्हणेल की जागरूक गाव आहे. आणि आम्हाला नंतर तुम्हाला सांगतो एक वर्षाने इथं बोलवा, मी पण हळगावलाच आहे, मामा तिथे, मी पण इथे येणारच आहे. आम्ही बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी तयार करून ठेवलेल्या आहेत, कारण आम्हाला 10 वेळा शेतकऱ्याकडे जायचे, मतं नाही मागायचे पण ऊस आणायचे जायचे. उद्या तुम्हीच म्हणणार आहे का गुळवे आबा लय बीबीच्या गेटापासून ओरडत होता की कारखाना चालू, तुम्ही असं कुठे गेला तुझा मामा? आम्ही त्यावेळेस तुम्हाला उत्तर देऊ, कारण एवढा आम्हाला नैतिकता आहे. म्हणून आम्ही खात्रीशीर सांगतोय की तुम्ही कुणाचंच ऐकू नका कारखान्याच्या इलेक्शनला, फक्त संजय मामाच्या पॅनलला पाठिंबा द्या आणि पतंग या चिन्हावर 17 तारखेला फुलीचा शिक्का मारून प्रचंड मताने विजय करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.